दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जय श्रीराम, जय श्रीराम, अरे जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे.
रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने एक राखी धर्मरक्षणाची हा विशेष जनजागृती उपक्रम आयोजित करण्यात आला. सात ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता प्रमोद महाराज गार्डनच्या मागे डोंगरे वसतिगृह, गंगापूर रोड येथे आमदार देवयानी फरांदे यांना निवेदन देऊन हा उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात किशोरी, महिला, विद्यार्थिनी, गृहिणी आणि सामाजिक कार्यकर्त्या भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. लोकप्रतिनिधींना राखी बांधून महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी स्वतंत्र कायदा तात्काळ लागू करण्याची मागणी केली गेली. या कार्यक्रमात महिलांच्या सन्मानासाठी कायदेशीर संरक्षणाची गरज, सामाजिक जनजागृतीसाठी भाषणे आणि लव जिहाद विरोधी कायद्याच्या समर्थनार्थ सामूहिक निवेदनाचा समावेश झाला. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड आणि गुजरातमध्ये असा कायदा अस्तित्वात असताना महाराष्ट्रात तो नसल्याने कारवाईत अडथळे येत असल्याचं मत व्यक्त करण्यात आलं. सकल हिंदू समाजाच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी राबवला गेला. सर्व हिंदुत्वनिष्ठ नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले होते. करण सिंग पावरी, दक्ष न्यूज, Nashik.